नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्याय गुरु या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 2 मधील आठवा धडा स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त या धड्याच्या स्वाध्यायाची उत्तरे. त्यामुळे व्हिडिओला संपूर्ण बघा. प्रश्न पहिला, चुकीची जोडी ओळखा. फलटण निंबाळकर, जावळी मोरे आणि सुपे जाधव यामधील चुकीची जोडी आहे बघा सुपे जाधव. प्रश्न क्रमांक 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यामधील पहिला प्रश्न आहे बघा, जावळीच्या मोऱ्यांना आदिलशहाने कोणता किताब दिला होता? याचे उत्तर आहे बघा, जावळीच्या मोऱ्यांना आदिलशहाने चंद्रराव हा किताब दिला होता. प्रश्न दुसरा, जावळीचा विजय फार महत्त्वाचा का होता? याचे उत्तर आहे बघा, जावळीचा विजय फार महत्त्वाचा होता. त्या विजयामुळे शिवरायांचे स्वराज्य पूर्वीपेक्षा दुप्पट झाले व रायरीचा प्रचंड किल्ला स्वराज्यात आला. प्रश्न क्रमांक 3, 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. यामधील पहिला प्रश्न आहे बघा, जावळीच्या मोऱ्यांच्या वाटेला कोणी का जात नसे? याचे उत्तर आहे बघा, जावळीचे जंगल अत्यंत दाट होते. भर दिवसा सूर्यकिरणांनाही तेथे शिरकाव नव्हता. त्यात वाघ, लांडगे, अस्वले इत्यादी श्वापदे संचार करत. मोऱ्यांची जावळी म्हणजे जणू वाघाची जाळीच होती. त्यामुळे जावळीत मोऱ्यांच्या वाटेला कोणी जात नसे. पुढचा प्रश्न आहे बघा, शिवरायांनी यशवंतराव मोरे याला कोणते पत्र धाडले? याचे उत्तर आहे बघा, शिवरायांनी यशवंतराव मोरे याला पत्र धाडले की तुम्ही राजे म्हणिता राजे आम्ही, आम्हास शंभूराजांनी राजे दिदले तर तुम्ही राजे न म्हणावे, असा त्यांनी यशवंतराव मोरे यांना पत्र धाडला. अशाच प्रकारे प्रत्येक वर्गातील प्रत्येक धड्याच्या स्वाध्यायाची उत्तरे जाणून घेण्यासाठी आपल्या स्वाध्याय गुरु या चॅनलला नक्की Subscribe करा. धन्यवाद.